नमस्कार सर.
नागपूरवरून दोन महिला
नमस्कार सर, मी रंजना हिरुळकर बोलत आहे अमरावतीवरून. सर, रंजना हिरुळकर बोलत आहे अमरावतीवरून. हे लाडकी बहीण योजना हे तुम्ही काढली सर, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मीच नाही, पण माझाच विचार नाही, तुम्ही सर्व बहिणीचा विचार केलेला आहे. तुम्ही एकट्याच बहिणीचा विचार न करता पूर्ण महाराष्ट्रातील बहिणीचा विचार केलेला आहे. आणि मला पण पैसे आजच आलेले आहेत, पण त्याचबरोबर माझ्या मैत्रिणी, माझ्या आजूबाजूच्या जेव्हा मला सांगतात की माझ्या भावानी पण पैसे दिले, तर मला खूप आनंद झाला किंवा आपले भाऊ आपल्या पाठीशी आहे. कारण की माझा सगळा भाऊ असूनही मला कधी राखी बांधायला कधी येत नाही, कधी मला विचारत नाही, पण कधी आणि मी त्याच्या घरची कधी साडी पण घालून पाहिलेली नाही आहे. मला मिस्टर नाही आहे आणि मी दोन मुलं घेऊन एकटी, माझ्यावर सगळं घरदार आहे माझं आणि ते करत आहे. पण माझ्या छोट्याशा पेमेंटमध्ये माझं काही होत नव्हतं. पण तुम्ही भावासारखे माझ्यासोबत राहून मला थोडंसं थोडंसं का असो ना, 3000 रुपये का दिले, मला 3 लाखासारखे झालेले भाऊ. मी आज तुम्हाला सर न म्हणता माझा सगळा भाऊ म्हणते आणि असं वाटते की मला प्रत्यक्षात म्हणजे असं जरी असेल तरी मला तुमच्यासोबत प्रत्यक्षात बोलण्याची आणि भाऊ भाऊ म्हणून म्हणजे मला तुमच्यासमोर बोलण्याची संधी मिळालीबद्दल खूप मी तुमचे म्हणजे सगळ्यांचे आभारी आहे. आणि असंच माझ्या भावाचा साथ, असंच माझ्या सपोर्ट मला असावा आणि मी या पैशामध्ये माझ्या मुलांचं पालनपोषण करेल. कारण की माझ्या मुलांसाठी मला म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी मला खूप पैसे थोडे कमी पडत होते. तुम्ही 3000 रुपये का दिले ना, पण 3 लाखासारखे, पण त्यातले मी 1500तले हजार हजार रुपये भाऊ मी दर महिन्याला जमा करेल. आणि जेव्हा मला असं खरोखर असं वाटलेलं होतं की बा हे आत्ताच देणार का, नंतर देणार नाही का, पण जेव्हा मी तुमचा व्हिडिओ पाहिला सर, भाऊ, की मला जेव्हा तुम्ही म्हटलं की ताई भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि हे कोणाचं काही ऐकू नको, तेव्हा मला खूप आनंद झाला. त्यानंतर मी फॉर्म भरला सर, कारण ते माहिती आहे काय, कोणती कोणती योजना हाव म्हणतात आणि काही पुरती असते आणि नंतर बंद पडते. पण मला तुमचं बोलणं ऐकून मला असं वाटलं की हे माझा भाऊ माझ्या पाठीशी आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातील सर्व बहिणीसाठी ही योजना राबवलेली आहे आणि माझा भाऊ नेहमीसाठी नेहमीसाठी हे पैसे त्यांना सगळ्यांना देईल. भाऊ, आता रक्षाबंधन आहे, खरोखरच खरोखरच थोडासा प्रॉब्लेम होता माझा, पण या पैशांनी माझ्या मुलांना मी आज कपडे घेणार आणि म्हणेन की तुझ्या मामाने हे पैसे दिलेले आहेत, त्याबद्दल मी तुमचे खरोखर आभारी आहे आणि मला खूप छान वाटत आहे की मला रक्षाबंधनच्या आधी मला पैसे दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार माननीय मुख्यमंत्री महोदय.
पैसे भेटत
नमस्कार भाऊ, मी अमरावतीतून रंजना हिरुडकर बोलत आहे. तुम्ही माझी लाडकी बहीण योजना काढून खूप छान काम केलेलं आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. कारण की असेच माझे भाऊ माझ्या पाठीशी राहो, तुमच्यासारखे भाऊ माझ्या पाठीशी आहे याचा मला खूप अभिमान आहे. आणि माझी आर्थिक परिस्थिती एवढी हालाकीची आहे, म्हणजे एवढी काही विशेष नाही आहे, पण तरी मला त्या कामात माझ्या मुलांसाठी तुम्ही 1500 रुपये जे शासनाकडून जे हे केले, पैसे देत आहे मला, त्याचा मी चांगलाच उपयोग करेल. माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी उपयोग करेल. कारण की जे 1500 रुपये येतात त्याच्यात तर माझं चालत आहे, पण 1500 रुपयातले मी हजार हजार रुपये मी जमा करेन, माझ्या मुलांचं शिक्षण पूर्ण करेन. आणि तुम्ही मला रक्षाबंधनच्या आधी माझे भावाची भाऊबीज मला पहिलेच देऊन टाकलेली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आजच माझ्या 15 ऑगस्ट रोजी आजच माझ्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहे. आणि ही योजना काढून खूप चांगलं काम केलं आहे भाऊ. आज मी तुम्हाला भाऊ मानते. आज जर मला असं वाटतं की तुम्ही जर माझ्या प्रत्येकासोबत जर असते तर मी म्हटलं असतं की सगळ्या बहिणीकडनं सगळ्या बहिणीला जमा करून, कारण की सांगू की प्रत्येकाची परिस्थिती सारखी नाही आहे. सारखी नाही म्हणजे खूप त्रास आहे सगळ्यांना. पण जे 1500 रुपये जे देण्यात आलेले आहे त्या 1500 रुपयात कुठं ना कुठं काटकसर करून आम्ही ते पैसे ठेवणार आणि मुलांचं पालनपोषण तर होतच आहे, पण त्याच्या शिक्षणासाठी हे करणार. तुम्ही खूप छान योजना काढली आहे, शासनाचे मी धन्यवाद मानते. आणि असेच पाठी राखा, माझा भाऊ माझ्यासोबत राहो, हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद भाऊ.